सर्वांना माझा नमस्कार आणि देवी वैद्य ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आता माझी कामं झाली तर आता किचनमध्ये जाते स्वयंपाक करायला आणि काय बनवणार ते तुमच्यासोबत शेअर करणार. आणि मी आज कोथिंबीर वडीसुद्धा करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. प्लीज प्लीज तुमच्या सपोर्टची गरज आहे. चला मग आता मी जाते किचनमध्ये, माझ्या छोट्याशा किचनमध्ये. एवढं पीठ राहिले माझं, एवढ्या चपात्या झाल्यात आता आपल्या. इथे एक लाटायली अशी छान, बघू शकता एकदम गोल गोल टाकून घेते तव्यावर. तर इथे चपात्या करून झाले. तर इथं अशी मेथीची भाजी घेतली मी, बघू शकता किती ताजी आणि फ्रेश आहे एकदम. आणि मुगाची डाळ ही थोडी पाण्यात भिजू घालते, म्हणजे कसं ना लवकर शिजेल. चला बनवून घेते. तर कढई ठेवली मी, तेल टाकून घेऊ आपण. मेथी टाकून घेते सगळी. मुगाची डाळ टाकली मी, छान हलवून घेते. इथे आपली भाजी होत आली आता, तयार आहे. उघडून बघते, एकदम सुकी केली अशी छान, बघू शकता लय भारी लागते सुकी अशी. आणि ते सलादमध्ये ककडी घेतली आहे. आणि ते काल रात्रचं वरण आहे असं उरलेलं मूग मटकीचं, तर मयुरीला खूप आवडते वरण हे, ती खाणार. इथं भात आहे थोडासा रात्रचाच. आणि ते आहे हलवा, थोडासाच आहे, थंड थंड एकदम छान लागतो. शिळा झाला तर लय भारी लागते. आणि इथे तर चपात्या आहेत, मी झाकून ठेवले तशा. मी उघडं काहीच ठेवत नाही, भीती वाटते कॉक्रोचची. कॉक्रोच तर तसे नाही आहेत माझ्या घरी. चला आता आम्ही जेवण करून घेतो फटाफट. तर आताच आमचे जेवण झाले. आणि कशी होती आजी भाजी?
मस्त.
सुकी केलेली एकदम, पुरली सगळ्यांना आहे ना. वरण पण होतं ना.
मग काय गिली करायची होती?
सुकी गेली एकच आहे, गेली नाही एवढी छान लागत. मोबाईल मध्ये काय करायला?
काय नाही.
हा, तू काय म्हणलं होतास करते, करणं झालं नाही जिगरे.
कोथिंबीर वडी कर, कोथिंबीर वडी कर आता खायला. संध्याकाळी 5-6 वाजता खातो मी.
मग तेच बोलली ना, आता सगळे जेवण हे झाले तर आता 2:30 वाजले तर आता मी जाते किचनमध्ये आणि करून घेते फटाफट.
हा. हा. हा, करून घे.
चल माझी हेल्प कर तू थोडीशी, है ना.
हो, ठीक आहे, ठीक आहे, चल हो.
आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. आता मी जाते अजून डबल किचनमध्ये. बायकाची अर्धी जिंदगी की नाही सगळी किचनमध्ये जाते, आहे की नाही? खरं आहे का नाही सांगा, खरं आहे का नाही?
हो, मी हो म्हणतो.
काय बोलू आता.
चल बाबा, करून घे लवकर, मला भूक लागली.
आता हे दुपारचे एवढे भांडे इथं घासून झालेत आणि आता हे सगळे लावून घेते मी ट्रॉलीमध्ये असं खाली. लाईट लावली आणि आता मी अजून एक लाईट अजून.
हा.
ओके, किती लाईट लावला का? 3-3. आणि याच्यात कोथिंबीर आहे आणि मी डब्यामध्येच ठेवते, खूप छान राहते डब्यामध्ये. प्लॅस्टिकमध्ये ठेवली ना नाही चांगली राहत.
किती दिवस आधीची आहे?
हा
किती दिवस आधीची आहे?
काय माहित किती दिवस आधीची, किती दिवस आधीची. आता शेतातून यायला इकडं राहायला किती केमिकल टाकतात हो, काय सांगणार. केमिकल थोडे करायचे का जास्त आजू?
जास्त.
तर एवढी घेते कोणती
तुला काय वाटतं, मी कमी बोलणार का?
<laughs> हे फ्रीजमध्ये ठेवून देते लगेच असं. चला आता हे स्वच्छ धुवून घेते अशी पाण्याने.
ओके.
धुणं महत्वाचं आहे माहिती का, धुणं. मी कोथिंबीर अशी छान कापून घेतली इथे. आणि आता आपण हे पीठ टाकू एवढं एक वाटी. आणि याच्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ थोडं टाकायचं आहे, हेल्दी करायचे आपल्याला, जास्त नाही, थोडं. हे 2 चम्मच बस, एवढं बस. मयुरीचे पप्पा आहेत, पाणी दे बेटा त्यांना.
बर.
आणि याच्यात आपल्याला जिरे टाकायचे थोडेसे, जिऱ्याने छान चव आहे ना. हे बघा, हे लाल तिखट टाकू, लसूण एक टाकायचं आपल्याला थोडा. लाल तिखट, तिखटच करते जरा, तिखट केलं ना.
ते उंट पावडरच टाक, उंट पावडरच टाक.
हा उंट पावडर, उंट पावडर, उंट नाही रे, सुंठ पावडर राजू.
उंट पावडर.
हळद थोडीशी, जास्त नको.
लसूणच आहे की त्याच्यात?
मीठ, हा लसूण एक टाकायचं आहे. मीठ पण थोडंच, 1 चम्मचवर टाकले. साधे सिंपल आहेत आपले, जास्त ह्याला मेहनत लागत नाही. आता हे छान मिक्स करू आपण.
एक तळायचे बस.
याला शिजवायचं आहे आजू, स्टीम करायचंय. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे करायचं मिक्स.
तळायचं नसतं.
तुला माहित नाही, तुला नंतर माहित पडणार. आता हे थोडंसं पाणी टाकते आणि हातानेच चुरून घेते असं छान.
आणि याच्यात आपण की नाही तांदळाचं पीठ सुद्धा टाकतो, पण माझ्याकडे नाही आहे आता. त्यासाठी घट्ट मळून घ्यायचं आपल्याला एकदम. त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही, कारण कोथिंबीरमध्ये पाणी असतेच ऑलरेडी. तशी आपण धुवून पण घेतली तर त्याच्यात अजून पाणी ॲड झालं. का असं भारी एकदम. इथे मी तीळ लावून घेले आता असे छान एकदम असे भारी. आपलं आता हे रेडी आहे. चटका बसला आणि आता पाण्याला उकळी सुद्धा आली. आता आपण हे आतमध्ये ठेवून घेऊ. असं ठेवलंय आता आतमध्ये. आता ह्याला झाकू आपण. हे केलंय 15 मिनिट असंच राहू द्यायचं, उघडायचं नाही. पुन्हा 15 मिनिटानंतर आपण बघूया हिची हालत कशी आहे ती. धुते. तर आपल्या कोथिंबीर वड्या की नाही तयार आहेत, म्हणजे स्टीम होऊन तयार आहे. आता की नाही त्याला छान थंड होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला कट करायचे, नाही तर गरम गरम की नाही कट करायला येत नाहीत, खराब होतील. त्यासाठी थोडासा वेट करूया. दाखवते तुम्हाला, पकडेन असं पकडते. हे बघा, हे छान स्टीम झाले. पूर्ण अर्धा तास लागलं ह्याला, टाईम लागतो थोडा. पण आता काय नाही, शालो फ्राय करायच्या. झालं. आता मी हॉलमध्ये बसते थोडंसं. मयुरी आली की मग मयुरीला खायला तयार.
ए.
अजिंक्य सुद्धा आहे इथे.
काय होणार का? भूक लागली. काय होणार?
झालं झालं, थोडासा वेट, पेशन्स ठेव, थोड्याशा पेशन्स ठेव.
खाऊ वाटायलय, खाऊ वाटायलय.
खाऊ वाटायलंय ना, मग मेहनत बी तशीच आहे ना. खरं सांगू, मला वॉकला जायला भेटतच नाही. खरंच सगळे मला बोलतायत माझ्या फ्रेंड. आताच फोन आलता ना माझ्या फ्रेंडचा, आताच फ्रेंडचा फोन आलेला, येते का नाही.
आता झालता.
खरंच मी खूप माझं वजन सुद्धा वाढायला असं मला वाटायला आता ना. कसं जाऊ वॉकला अजून किती काम आहे मला. अजिंक्य बोलते कामवाली ठेव घरात. मला अजिंक्य <laughs> तर लाईट लावली, थोडा अंधार होता, लाईट सुद्धा लावला की नाही तर चेहरा दिसत नाही व्यवस्थित. माझा अजिंक्य बोलत होता की आई आता अजिंक्य कसं बरं घेऊ आजू, बघ बरं.
भरते के कॅमेरा.
कामवाली ठेव म्हणलं आजू, कामवाली ठेवायला तुला जॉब लागू दे, मग मी कामवाली ठेवते.
पैसे नाहीत, पैसे नाही.
पैसे <laughs> तुला काय माहित आहेत का नाहीत पैसे? पण खरं सांगते, मुंबईमध्ये खूप खर्च आहे.
8 दिवसासाठी हो कामवाले बाई.
8 दिवसासाठी काय बोलू ना, लहान आहेत अजून माझे पोरं, शिकायले तर 8 दिवसासाठी तरी ठेव बोलते, तुला रिलॅक्स होईल. त्यापेक्षा 8 दिवस गावाकडे जाऊन येते ना, आराम तरी पडेल मला, आहे ना.
वे चालत ना उन्हाळ्यात आणखीन काय पाहिजे?
हा, उन्हाळ्यात तर दरवर्षी जातात रे 8-10 दिवसासाठी, 15 दिवसासाठी.
तुला जायचंय का?
काय करू, मी दुसरं बोलत होते, हे दुसरं बोलते.
तुला जायचंय गावाकडं?
मला वेळ भेटत नाही वॉक करण्यासाठी, ते बोलते कामवाले ठेव. खरंच मी खूप वॉकला जात होते, माझं वजन खूप कमी होतं, आता वाढायला असं वाटायला मला.
ब्लॉगिंग मुळे झालं, टाइम भेटत नाही.
तेच ना, यूट्यूब खोललंय ना, खूप बिझी. खरंच यूट्यूबचं खूप अवघड काम आहे, तुम्हाला सोपं वाटत असेल, खरंच खरं खूप खूप कठीण आहे यूट्यूब, माहिती आहे का? दिसायला आपल्याला छोटा 10 मिनिटाचा व्हिडिओ दिसतो, पण तसं नाहीये. त्याच्या मागं पूर्ण 24 घंट्याची मेहनत असते, माहिती आहे का? हो, 24 घंटे झोपायला सुद्धा लेट होतो, माहिती आहे का?
झोप यायली मला बसता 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 झोप येते.
24 घंटे म्हणले घ्यायला. बरं जाऊ दे आता, काय करू.
चल चल लवकर.
आपलं असं तयार आहे, बघू शकता किती छान दिसतंय, कलर पण छान आलाय.
आणि मी पण आली आहे.
<laughs> मयुरी पण आली.
कुठेस?
आता हे कट करते बघा. आ हा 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 हा, Perfect झालं एकदम.
माय आत्मा is.
दाखव काप आणखीन एकदा.
हा, ते परफेक्ट.
ओ हो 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 हो. ई हे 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 हे.
बघ आता कापल्यावर अजिंक्य मध्ये लई थोडं, आता कापल्यावर बघ अजून जास्त होणार की नाही बघ.
ए लांब रा मयुरी,
हे बघा,
लांब रा लांब रा.
परफेक्ट झाली, भारी ना.
हम्म.
गोल काप.
भाकरवडी भाकरवडी पण अशीच असते.
हा हा, चला आता हे कट करून घेते.
मन दाखवते.
आणि इथं तेल की नाही तयार झालेच आहे आपलं,
गरम झालंय.
गरम झालंय.
एक टाकते मी.
गरम झालंय. हो टाक.
हा चला, मी तुम्हाला आता घेऊन जाते.
हो.
दाखव.
हो चल टाक.
तळून.
आराम आता
ए ए तेल उडून आलं ना थोडं.
परफेक्ट. जास्त नाही तळायचं, थोडंसं मयुरी, हलकं हलकं.
नाही आलं. शालो फ्राय ना.
शालो फ्राय, डीप फ्राय सगळं.
हा दे ना काहीतरी.
अजून टाकावं लागतील म्हणजे एक नाही काय, जास्त टाक ना.
बरं आता टाकते मी. चला.
सरक मैया.
अगो किती जोरात टाकली मयुरी, एवढं वरून फेकायचं नाही, तेल उडणार आपल्या अंगावर.
येडी.
बघा पोरं अशी आहेत. चल लांब हो, तिकडून टिश्यू पेपर आण जा.
लांब लांब आहे.
आपले झाले तयार
सरक मग.
एकदम छान. ते काढून घेते सगळे.
दाखवतं कसे.
ये ना, दाखव ना.
भारी आहेत ना?
हम्म.
आता अजून टाकून घेते हे.
खूप मोठे झाले आता.
तर आपल्या अशा छान तयार आहेत वडे. आता आता आम्ही एन्जॉय करतो.
दाखव.
हे बघा. आता आम्ही जातो हॉलमध्ये, है ना जीव?
हो.
तसं आता पोरांनी खालाय आधीच. लाईट बंद करते इकडच्या. इथं बसतो आता आम्ही. मयुरी चल, रेडी आहे. चला आजू. खुर्चीचा आवाज आला ना आजू?
बसायला घेतलं. ये मयुरी ये.
मयुरी चल. बघ टेस्ट करून. क्रिस्पी झाले हा, हे बघा. आवाज सुद्धा यायला असा क्रिस्पी. ते कोथिंबीरचा दोर आहे हे. जाऊ दे, हे नको. कसं आहे सांग, खातच चालली आहे.
ए मग खात.
एवढं भारी झाले की खातच राहा म्हणून.
क्रिस्पी झाले का नाही? नको तेवढा मोठा नको मला, मी छोटावाला खाते.
मी खायले.
आता आजूला देते मी. आजू ये इकडे तू.
बर येतो.
अजिंक्यला देते खायला. आजू, हा कसं आहे?
मस्त भारी.
भारी झालंय ना? चला मग आम्ही
किती दिवसानंतर खातोय.
हा खूप दिवस झाले केलीच नाही.
हा.
असं केलंय आता छान एकदम भारी. चला आता आम्ही खातो. मयूर चप्पाला थोडे 2-3 ठेवतो, त्यांना हे असं आवडत नाही तळलेलं काही.
जातात अडकते पण.
काय क्रिस्पी झाले ना?
हे हा.
बघ दातात बी अटकले म्हणायच्या. काय अजून काय नाही. तर ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ही अशी तर झोपून खायली आहे.
हो. मोय मोय.
<laughs> चला बाय, सर्वजण काळजी घ्या.
Bye bye.
Bye.